जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक दोनशे दहा. भजनाचे व्यसन. श्री महाराज एकदा एका गृहस्थाशी बोलत बसले होते. नित्याच्या भजनाची वेळ झाली. इतक्यात एक जण आला आणि म्हणाला, महाराज भजनाची वेळ झाली, भजन सुरू करावं ना? महाराजांनी होकार दिला. तेवढ्यात तो गृहस्थ म्हणाला, महाराज हे इतक्या नियमानं भजन करणं म्हणजे एक प्रकारचं व्यसनच नाही का म्हणता येणार? श्री महाराज झटकन बोलले, होय, यालाही व्यसन म्हणायला हरकत नाही. मात्र हे व्यसन असं आहे की ते माणसाला जन्ममरणाच्या महाव्यसनातून म्हणजे संकटातून सोडवतं. ही होती आठवण क्रमांक दोनशे दहा. आता ऐकूया आठवण क्रमांक दोनशे अकरा. अनुग्रह घेऊन कुठेतरी स्थिर व्हावं. एका सज्जन माणसाला संत दर्शनाची आणि संत समागमाची अतीव आवड होती. त्यांचं भाग्य देखील असं की अनेक सत्पुरुषांच्या गाठी पडल्या आणि त्यापैकी काहींच्या निकट सहवासाचा लाभही त्यांना झाला. श्री महाराजांनाही ते वारंवार भेटत. अशा एका भेटीत त्यांनी कोणकोणत्या सत्पुरुषांच्या केव्हा आणि कशा भेटी झाल्या आणि त्यांनी कसं जवळ केलं याची हकीकत सांगितली. ते ऐकून श्री महाराज शांतपणे म्हणाले, मग यापैकी कुणातरी सत्पुरुषाकडून तुम्ही अनुग्रह घेतला असेलच. त्या गृहस्थानी नकारार्थी उत्तर दिलं. तेव्हा श्री महाराज आश्चर्यानं म्हणाले, हे काय, म्हणजे तुम्ही पुष्कळ मांडवांखालून गेला आहात, पण स्वतः मात्र अजून बोहल्यावर उभं राहायला नाहीत. तर आता कुणातरी चांगल्यांकडून नाम घ्यावं आणि कुठेतरी स्थिर व्हावं असं मला वाटतं. त्यांना श्री महाराजांचं म्हणणं पटलं आणि आळंदीस जाऊन त्यांनी स्वामींचा अनुग्रह घेतला. ही होती आठवण क्रमांक दोनशे अकरा. आता ऐकूया आठवण क्रमांक दोनशे बारा. गुरुने सांगितले तेवढेच करावे. एका नामधारकानं तक्रार केली की नामस्मरणाला बसला असता डोकं दुखू लागतं. श्री महाराज म्हणाले, वाह, असं कसं होतं? खरं म्हणजे नाम घेतल्यानं डोकं शांत झालं पाहिजे. डोकं दुखतं म्हणता हे चमत्कारिक वाटतं. तुम्ही नामस्मरण कसं करता? त्यांनी उत्तर दिलं, नामाला मी पद्मासन घालून बसतो, पाठ आणि मान ताठ ठेवतो, दृष्टी नासाग्री ठेवण्याचा प्रयत्न करतो. श्री महाराजांनी विचारलं, तुम्ही आपणहून नाम घेता का कुणाकडून ते घेतलं आहे? ते म्हणाले, मी नामाची दीक्षा घेतलेली आहे. श्री महाराजांनी पुन्हा विचारलं, आसन घालून नासाग्री दृष्टी ठेवून नाम घ्यावं असं त्यांनी सांगितलं होतं का? त्यावर ते गृहस्थ म्हणाले, नाही, गुरूंनी नाम घेत जा एवढंच सांगितलं होतं. आसन वगैरे मी आपल्या मनानंच करतो. तेव्हा श्री महाराज म्हणाले, गुरूंनी सांगितलं तेवढंच करीत जा, आपल्या बुद्धीनं करता ते बंद करा, म्हणजे डोकं दुखणं थांबेल. गुरूंना सम्यक दृष्टी असते, शिष्याची धारणा त्यांना दिसते, म्हणून त्यांनी जे साधन जसं करायला सांगितलं असेल ते तसंच करणं हिताचं असतं. आपल्या बुद्धीनं त्यात कमी जास्त केलं तर दुष्परिणाम घडतो. त्या गृहस्थानं नुसतं नाम घेण्यास प्रारंभ केला आणि त्याचं डोकं दुखणं आपोआप थांबलं. ही होती आठवण क्रमांक दोनशे बारा. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.